नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख एकमेकाला बोलले असते तर आमचं तिथं उत्तर द्यायचं कारण नाही. काय ते त्यांनी एकमेकाला बोललं, दिलीप मानेचं काय? आणि गेल्या वेळेला आम्ही सर्व पक्ष केलंच ना. गेल्या वेळेला सहकार मंत्री आणि पणन मंत्री सुभाष बापू होते आणि पालकमंत्री आमच्याबरोबर होते. आम्ही गेल्या वेळेला निवडणूक लढवलीच ना, पण ती कुठं कुठंही कुठवता येणे अशा पद्धतीने निवडणूक व्हावं अशी माझी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्याची, सर्व सचिनदादांची इच्छा आहे की खेळीमेळीचे वातावरण निवडणूक झाली पाहिजे, हीच सगळ्याची इच्छा आहे. कुठला राजकीय विषय येऊ नये.
त्यांनी यावेळेस यावेळेस बापूंना पाठिंबा दिला.
आता सहकारातलं जे जनतेतनं मतदान राहिलं असतं तर ठीक होतं. आता बापूला त्यांनी पाठिंबा दिला असेल, त्यांचं वेवलाईन जुळली असेल, म्हणजे बापू आणि मालकांची, त्यामुळे त्यांनी पाठिंबा दिला. आमची वेवलाईन झाली, आम्ही एकमेकाला मिळून काम करतो. आम्हाला हेतू कुठला नाही. प्रत्येकाचं जागा वाटपाचं काय गोष्टी असते, पाठिंबा द्यायचं काय, त्यांच्या पक्षातला विषय मला माहीत नाही, पण आम्ही त्यांच्याशी आम्ही जरी प्रचारात असेल तर आम्हाला एकमेकावर कुठली टीका टिप्पणी करणार आहे, आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.
व्यापारी आणि हमाल तोलार मतदारसंदर्भात काय सांगितलं?
व्यापाऱ्याने हमाल तोला आतापर्यंत कुठल्या नेतृत्वाखाली ते निवडणूक लढवत नाहीत. त्यांचं एक संघ आहे, संघाने निर्णय घेतात की बाजार समितीतलं एक संघ आहे, त्या संघाने निर्णय घेतात. त्यांच्यात एक कमिटी असते, एक लवाद असते, लवादातनं त्यांनी दोन उमेदवार काढतात आणि तिथं पक्षीय कुठलंच नसतं. लवादाने मान्य करील ती निवडणूक तिथं होत असते. आणि आतापर्यंत इथं ते शिवधाऱ्यांना असू दे, बाबुराव चाकूते असू दे, भीमराव पाटील साहेब असू दे, लवाद जे आहे ते लवादाचं त्यांनी फॉलो घेतलेलं. आणि हमाल तोलार जे आहे त्यांना कुठला पक्ष नाही किंवा त्यांचा हे नाही आहे, म्हणजे त्यांची संघटना नाही आहे, ते त्यांचे स्वतंत्र निर्णय घ्यायला बांधील की तीन जागेसाठी आमचा म्हणजे पाठिंबा राहील, कुणाला काय करायचं मदत करायचं, पण उमेदवारी ठरण्यात आमचा त्याच्यात कुठला सहभाग नाही आहे.
बाळासाहेब शेळके परवा मिटिंगला होते, आज नाहीत आणि त्यांना उमेदवारी मिळाली नाही, या संदर्भात?
नाही, ते आम्ही सगळी आमची जी नावं दिली होती आदरणीय सचिनदादांकडे दिली होती, ते निर्णय सचिनदादांनी घेतला. त्यांना जे वाटलं बाबा ते एक चांगले काम करणार. वाटाघाटीमध्ये आता मला काही जागा कमी मिळाल्या, मी माघार सगळं सरकलो ना. सुरेशना काही जागा कमी मिळाल्या, दादांना काही जागा त्यांच्या अपेक्षा होती, त्यांच्या त्यांना पण मिळालं नाही. चला म्हणलं आपण एका वेळेला निवडणूक सगळी म्हणून एकत्र लढवायचं असेल तर कोणीतरी एक पाऊल मागं सरकलं पाहिजे आणि ही निवडणूक तेव्हा सक्सेस होती. आणि असंच जर भांडत बसलो मग आता ह्याच्यातले कितीतरी लोक दुसरीकडे गेले असतील, पण त्याला जाणारच. आता ही निवडणूक आहे, सगळ्याला म्हणजे दमच नाही कोणाला. ही निवडणूक झाली म्हणजे परत आता निवडणूकच होणार नाही अशी अपेक्षा असते. पण ही लोकशाही आहे, लोकशाही अशा निवडणूक होत असते, चालतच असते, त्याचा काही विषय नाही आहे. धन्यवाद.
चला, धन्यवाद.